हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan आज तुमच्यासाठी खास छोटासा व्हिडिओ आणला आहे, पण फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याचं कारण असं आहे की काल माझी मैत्रीण आहे नेहा पिंपळापुरे, तिच्या मुलीचा काल होता वाढदिवस. ही आहे आमची ओजस्वी, तिला मी लाडाने परी बोलतो. तर तिचा वाढदिवस आम्ही साजरा करण्यासाठी गेलो होतो जीवन संवर्धन फाउंडेशन इथे. त्यांनी फार सुंदर असं आमचं स्वागत केलं आणि सगळ्या तिथे फोर्टी एट मुली आहेत. खूप त्या चांगल्या पद्धतीने त्या सांभाळतात. तिथे ज्या आई आहेत त्या खूप त्यांची छान अशी काळजी, त्यांच्यावरती संस्कार करतात आणि त्यांनी आल्या आल्या आम्हालाही छान असं welcome केलं आणि परीचं इथे औक्षण करण्यात आलं आहे. सगळ्या मुलींनी परीसाठी वाढदिवसाचं गाणं म्हटलं, तिला शुभेच्छा दिल्या आणि मग आम्ही इथे त्यांच्यासाठी काय काय लहान लहान भेटवस्तू आणल्या होत्या, त्यांना खाऊ आणला होता तो दिला आणि त्यांना आम्ही जेवणसुद्धा सर्व केलं.
हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Thank you.
तर अशा प्रकारे परीचा वाढदिवस आम्ही तिथे लहान या मुलींबरोबर छान असा सेलिब्रेट केला आणि ही पूर्ण कल्पना नेहा निखिलची होती आणि त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाचा एक भाग केल्याबद्दल त्यांना खूप खूप आभार, धन्यवाद. तर तुम्हीसुद्धा तुमचे वाढदिवस म्हणा किंवा सहजच काही कारण असावंच असं काही नाही आहे, तुम्ही केव्हा तरी तुमच्या म्हणजे आयुष्यातला एक छोटासा भाग या मुलींना तुम्ही काहीतरी मदत म्हणून देऊ शकता. तर इथे भेटण्यासाठी कुठे जायचं, काय आहे, हे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिते आहे, तर तुम्ही जरूर इकडे भेट द्या. धन्यवाद.